अजितदादांनी भली मोठी रिस्क घेऊन शरद पवारांसोबत वाकडं घेत राष्ट्रवादी फोडली, भाजपवर विश्वास ठेवला. विकासाच्या राजकारणासाठी भाजपच्या हातात हात घालत महाराष्ट्राच्या सत्तेचे वाटेकरी बनले. अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं, सोबत आलेल्या नेत्यांना मलिदार खाती दिली. थोडक्यात काय, शरद पवारांच्या विरोधात अजितदादांना जितकं बळ देता येईल तितकं भाजपनं दिलं. पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह मिळाल्यामुळं तर अजितदादा गटाची जोरदार हवा होती. याच हवेच्या जीवावर अजितदादांनी लोकसभेच्या चार जागा लढवल्या आणि यातली कशीबशी एक जागा जिंकत बाकीच्या ठिकाणी अजितदादांच्या राष्ट्रवादीचा दारुण पराभव झाला. सर्वात जास्त प्रतिष्ठेची बनलेली बारामतीची जागाही दीड लाखांच्या मतांनी गमवावी लागल्यानं अजितदादांच्या भोवती फुगलेला नेतृत्वाचा फुगा अखेर फुटला. संघानं तर भाजपच्या पराभवाचं खापरच अजितदादांवर फोडलं. आता हे कमी होतं की काय म्हणून राजकारणाच्या आतल्या गोटातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे राष्ट्रवादीच्या नव्या फुटीची. होय, राष्ट्रवादीत एकदा फूट पडल्यानंतर आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत अनेक हालचाली सुरू असून त्यात लवकरच फूट पडणार असल्याची माहिती समोर येते. आयुष्यातली सर्वात मोठी पॉलिटिकल रिस्क ज्यांच्या भरोशावर घेतली त्याच भाजपनं ही फूट घडवून आणल्याचा प्लॅन तर रचला नाहीये ना, अशी शंका आता घेतली जाते. अजितदादांना भाजपनं आपल्या चक्रव्यूहामध्ये कसं अडकून ठेवलंय त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या फुटीचा पहिला सुगावा लागतो तो म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्यांची भाजपशी वाढलेली जवळीक. लोकसभेच्या निकालात राष्ट्रवादीला केवळ रायगडची जागा वाचवण्यात यश आलं. ती ही जागा sunil tatkare यांनी स्थानिक मुद्द्यांच्या अवतीभोवती फिरवल्यामुळं ते त्यांचं वैयक्तिक यश म्हणावं लागेल. प्रदेशाध्यक्ष असतानाही त्यांनी रायगडमधील प्रचारासाठी संघटनेचा फोर्स वापरला नाहीये. एक जागा वाचवता आल्यानं भाजपनं राष्ट्रवादीसमोर मंत्रिपदाचा प्रस्ताव ठेवला. प्रफुल्ल पटेल यांना केंद्रीय राज्यमंत्रीपदाची ऑफर होती, पण असं असतानाही कॅबिनेटचा हट्ट धरत अजितदादांनी हा प्रस्ताव नाकारला. वास्तविक पाहता प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद हवं होतं, पण त्यांची भाजपसोबत वाढलेली जवळीक पाहता अजितदादा थोडेसे सावध झाल्याचं बोललं जात आहे. आपल्यासोबत फिरणारे अनेक नेते काळ आणि वेळ पाहून भाजपसोबत जाणार असल्याची चर्चा असल्यानं भाजप समोरून कुरवाळून मागून गेम करत आहे का असा प्रश्न आता अजितदादांना पडला असावा. आपलं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी हे बडे नेते भाजपच्या मदतीनं दिल्लीत सेटल होण्याचा प्रयत्न करत असल्याच्या चर्चा दिल्लीच्या वर्तुळात रंगल्यात. त्यामुळं राष्ट्रवादीतील महत्त्वाच्या आणि मुरलेल्या नेत्यांना आगामी विधानसभा आणि इतर निवडणुकींसाठी आपल्या गोटात घेण्याचा प्लॅन भाजपचा असू शकतो. राष्ट्रवादी फुटू शकते याचं आणखीन एक स्ट्रॉंग कारण देता येतं ते म्हणजे आमदार फुटण्याची धाकधूक. राष्ट्रवादीच्या फुटी चाळीस आमदारांनी अजितदादांना साथ दिली. आमदारकीच्या बैठकीत ह्या आकडा चाळीसच्या आसपास राहिला, पण लोकसभेच्या निकालानंतर यातले पंधरा ते वीस आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा sharad pawar गटाने वारंवार केला. रोहित पवारांनी तर अगदी आत्मविश्वासानं लोकसभेचं बिगुल वाजलं की यातले काही नेते आमच्यासोबत येतील असं बोलून दाखवलं. यासोबतच अजितदादांचे काही आमदार भाजपसोबतही संपर्क ठेवून असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात असते.
थोडक्यात काय, सध्या अजितदादांच्या आमदारांपैकी सध्या तरी कुणी बंडाची भूमिका घेतली नसली तरी जसजशी विधानसभा जवळ येईल तसतसं ajit pawar गटातून मोठ्या प्रमाणावर आमदारांची गळती सुरू होण्याची शक्यता आहे. कारण लोकसभेच्या निकालानं आधीच आमदारांची धाकधूक वाढली आहे. जनतेचा कौल हा तुतारीच्या बाजूने असल्यानं घड्याळाच्या चिन्हावर निवडणुकीला सामोरं गेलं तर सहानुभूतीचा मोठा फटका आपल्याला आमदारकीला बसण्याचा धोका या नेत्यांना वाटतोय. एवढंच नाही तर राष्ट्रवादीतील दहा ते पंधरा आमदार ऐन मोक्याच्या टायमिंगला भाजपमध्ये जाण्यासाठी फिल्डिंग लावून बसण्याची चर्चा आहे. त्यात राष्ट्रवादीचे अनेक आमदार खासगीत आपण मनाने शरद पवारांसोबत असल्याचंही मान्य करतात. त्यामुळे अजितदादांचे आमदार फुटले की पक्षही आपोआप फुटतोय हे वेगळ्या भाषेत सांगायला नको. आता अजितदादांची राष्ट्रवादी भाजपला फोडायचे असं म्हणण्यामागचं शेवटचं कारण सांगता येतं ते म्हणजे राष्ट्रवादीची संपलेली उपयुक्तता. अजित पवारांना सोबत घेऊन येणाऱ्या जुलैमध्ये एक वर्ष पूर्ण होईल, पण संपूर्ण वर्षभरात राष्ट्रवादीला सोबत घेतल्यानं भाजपची इमेज खराब झालीच, पण त्यासोबतच लोकसभेला त्यांना मोठा फटका बसला. त्यात कशीबशी एक जागा जिंकूनही कॅबिनेट मंत्रिपदाचा धरलेला हट्ट, सुनेत्रा वहिनींना दिलेली खासदारकी, हे सगळं कळत नकळत भाजपच्या अंगलट येणारं प्रकरण आहे. याआधी सुद्धा विविध प्रकरणातून अजितदादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना देण्यात आलेला क्लीन चिट आणि त्याची मीडियामध्ये होणारी बोंब, त्यामुळं भ्रष्टाचारांना पाठीशी घालण्याचं खापर भाजपवर फुटतंय. हेच बघून येणाऱ्या विधानसभेला अजितदादांना सोबत घेऊन आमदारकी लढणं भाजपला परवडणार नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीला बाजूला करण्याचा कार्यक्रम आता भाजपकडून होऊ शकतो, पण मित्रपक्ष म्हणून भाजपला चिकटलेल्या राष्ट्रवादीला सहजासहजी वेगळं करणं आता काही शक्य नाहीये. त्यामुळे आता या सगळ्याला एकच गोष्ट तारून नेऊ शकते, ती म्हणजे पक्षांतर्गत फूट. ajit pawar गटातील अनेक मातबर नेते नाराज असल्याची चर्चा माध्यमांमध्ये आहे. त्यांच्या नाराजीला खत पाणी घालून पक्षात काड्या लावण्याचा कार्यक्रम भाजपकडून होऊ शकतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंही अजितदादांना सेपरेट करण्यासाठी भाजपवर प्रेशर आणल्यानं फडणवीसांना वेळीच काहीतरी पावलं उचलावी लागणार आहेत. त्यामुळे भाजप अप्रत्यक्षरित्या अजितदादा गटात फूट पाडून आमदारकीचा रस्ता आपल्यासाठी सोयीचा करून घेईल का, अशी शंका या निमित्तानं उपस्थित होते. शेवटी अजितदादांमुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली हे तयार करण्यात आलेलं नरेटिव्ह, ajit pawar गटातील आमदारांची वाढलेली धाकधूक, राष्ट्रवादीतील वरिष्ठ नेत्यांच्या महत्वाकांक्षा या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर अजित पवारांची राष्ट्रवादी फुटीच्या उंबरठ्यावर येऊन थांबले असं म्हणायला बराच स्कोप उरतो. बाकी ajit pawar गटात फूट पडेल आणि त्यामागं भाजप मास्टरमाइंड असेल असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.